भादवडमध्ये एकशे आठ रुग्णवाहिकेचा अपघात, सुदैवाने जीवितहानी टळली, नागरिकांचा संताप. विसरवाडीहून नंदुरबार जिल्हा रुग्णालयाकडे एका गर्भवती महिलेला घेऊन जात असताना आज दिनांक अठरा जून रोजी दुपारी सुमारे बारा वाजेच्या सुमारास एकशे आठ क्रमांकाची रुग्णवाहिका अनियंत्रित होऊन भादवड गावातील एका दुकानात घुसली. या अपघातात गरीब कुटुंबाचे दुकानाचे मोठे नुकसान झाले आहे. तरी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार सदर रुग्णवाहिका भंगार अवस्थेत असून या आधीही अशा घटना घडल्या आहेत. तरीही प्रशासन या बाबतीत दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. वारंवार होणाऱ्या अपघातामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. दुकानाच्या नुकसानीची भरपाई तातडीने द्यावी, तसेच एकशे आठ रुग्णवाहिकेची त्वरित दुरुस्ती करून ती पुन्हा कार्यक्षम करण्यात यावी, अशी जोरदार मागणी संतप्त नागरिकांनी केली आहे. प्रशासन आणखी किती जीवांची वाट पाहत आहे, असा थेट सवाल देखील नागरिकांनी उपस्थित केला आहे. या घटनेनंतर घटनास्थळी काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झाले होते. स्थानिक प्रशासन व पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. अपघातातील गर्भवती महिलेची तात्काळ दुसऱ्या रुग्णवाहिकेतून जिल्हा रुग्णालयात रवानगी करण्यात आली आहे.
होने गाडी हारवे वाती के ना तो मोय जाते
का नुकसान हुयो?
होने जाली गाडी.
Thank you. नुकसान हुयो का तुम्हाला?
हा नुकसान होईल होय. नुकसान पात्रे ने फोडी टाकी देते है. बागडो गयो कांबलिया बाठो दीवाल भी टूटी गई थी.
नाही.
हारोने तो मोय जाते आमा.
फास्ट आती का गाडी?
दिन पाकी पास आती गाडी तो मोठा थकते तो मोय जाते घर पायो होल जदे
चल. नाव काय तुम्हा? काय वेलो?
तबादी आवी लाती है जुराई गेली.
का नुकसान हुयो का तुम्हा?
नुकसान हुआ, पातरा फूटी गेला, केदवा भी दीवाल भी टूटी गया, बागड़ा भी एला खांबले भी ओहली गई हो.
Thank you.
हाँ.
M D T V news साठी प्रतिनिधी प्रतीक पाटील, खांडबारा.